आहे. ही मुंडमाला ज्या प्रेमाचं प्रतीक आहे, आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. आईसाहेब म्हणतात, अहो स्वामी, हे आपल्या प्रेमाचं प्रतीक कसं काय? अहो देवी, जेव्हा जेव्हा तुम्ही हा देह त्यागता त्या त्यावेळेस मी तुमची मुंडमाला, मुंड माझ्या गळ्यामध्ये धारण करतो. ह्या गळ्यामध्ये जेवढ्या मुंडमाला आहेत त्या तुमच्याच आहेत. स्वामी म्हणजे? अहो देवी, जेव्हा जेव्हा तुम्ही मरताय तेव्हा तेव्हा आम्ही गळ्यामध्ये मुंडमाला धारण करतोय. स्वामी म्हणजे आम्हाला मरण आहे, आम्ही मरतोय आणि तुम्ही, तुम्हाला मरण नाही. नाही नाही. कालो की महाकाल अकाल मृत्यु वो मरे, जो कर्म करे चांडाल का, काल भी उसका क्या बिगाड़ सके, जो भक्त हो महाकाल का. देवी, आम्हाला मरण नाही. माता सती म्हणते, प्रभू तुम्हाला मरण नाही आणि आम्हाला मरण आहे, हे कसं काय? भगवान भोलेनाथ म्हणतात, देवी आम्हाला मरण नाही का? तर आम्ही अमर कथा ऐकलेली आहे. अमर कथा, हा अमर कथा ऐकल्या कारणाने आम्हाला मरण नाही, आम्ही अमर आहोत. माता सती म्हणतात, तुम्ही अमर कथा ऐकली तर मग ही कथा चाललेली, ही जो संवाद चाललाय ते अमरनाथचा आहे, अमरनाथ. हा तर म्हणतात, माता सती म्हणते भोलेनाथाला, प्रभू तुम्हाला मरण नाही अमर कथा ऐकून, आता आम्हाला कथा अमर कथा ऐकायची ना, आम्हाला मरायचंच नाही म्हटलं. हा सांगा बघू आता आम्हाला अमर कथा सांगा, अमर कथा सांगा, अमर कथा सांगा. आणि त्यावेळेस महाराज माता सतीला भगवान देवाधिदेव महादेव कथा सांगतात की अमर कथा श्रीमद भागवत महापुराण. हरि की कथा सुनाने वाले, हरि की कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
लाखों प्रणाम तुमको, लाखों प्रणाम.
गोविंद की कथा सुनाने वाले, हरि की कथा सुनाने वाले, प्रभु की कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. हम पार तेरे क्या पावे, बस शीस झुकावे गावे. हम पार तेरा क्या पावे, बस शीस झुकाए गावे. आत्मज्ञान कराने वाले, मुक्ति दिलाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
लाखों प्रणाम तुमको लाखों प्रणाम.
हरि की कथा सुनाने वाले, गोविंद की कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. पार्वती पते हर हर महादेव. भगवान भोलेनाथ म्हणतात, देवी पहा, आम्ही तुम्हाला कथा सांगतोय, हा तुम्ही काय करायचं? हरई नमः, हरई नमः. हा काय करायचं? हरी नमाचा जयघोष करायचा. हा पूर्वी म्हातारे आजी, आताच नाही म्हणा, आताची नातू ऐकत नाही, आताची आजी ऐकत सांगत नाही. म्हणे आताची आजी का करते? आताची आजी लाईन आली रे आली का ती बाहेर दिसणारच नाही. ती कुठे आली लाईन धावून म्हणे टीव्ही लाव बाई.
बुडी टीव्ही जाऊन उठत नाही. सतीला सांगितलं की जयघोष करायचा, हरी नमः हरी नमः. पण भोलेनाथाने सांगितलं, भोलेनाथाने सांगितल्यानंतर त्या ठिकाणी एक त्या गंगेच्या किनाऱ्यावरती एक अंड होता. हा, ते अंड अकस्मात ते त्या ठिकाणी फुटलं. फुटल्यानंतर हे चाललेला संवाद या पोपटाच्या कानावरती जात होता. ते पोपट ऐकत होता. ऐकत असताना भोलेनाथांनी माता सतीला काय सांगितलं ते ऐकतय. ऐकत असताना माता सती डुलक्या द्यायला लागल्या. निद्रा देवी प्रसन्न झाली, डुलक्या मारायला लागल्या. आता हरये नम, ते मुंबई दिल्लीला गेलं होतं, पोहोचलेलं. भोलेनाथ सांगतात आता हरी नमचा जयघोष कोण देणार? अगर आणि जर दिला नाही तर कथा बंद करणार. सांगणाऱ्याला काय म्हणजे वक्ता तो वक्ता नोय श्रोते विना. भगवान भोलेनाथ सांगतात, पण हुंकार कोण देत आहे? ते पोपट. हा, तो पोपट हुंकारा द्यायला लागला, हरी नमचा जयघोष करतात. हा, कथा संपली महाराज. यदक्षरं पदभ्रष्टं मात्रायनु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर. हरी नमः हरी नमः हरी नमः. भगवान भोलेनाथांनी नेत्र उघडले. प्रातस्मरणीय पूजनीय डोंगरेजी महाराज कथा सांगायचे, म्हणायचे कथा सांगायचे नेत्र बंद करून ऐकणारे डुबून जायचे, सांगणारे डुबून जायचे. किती वेळ कथा झाली कोणालाच काही कळत नसायचं. एवढी कथा अशी गोड सांगायची. भगवान भोलेनाथांनी कथा सांगून संपली आणि नेत्र उघडले. नेत्र उघडून पाहता तर सती सतीला डुलक्या मारताना पाहिलं आणि जयघोष दुसरीकडून ऐकताना पाहिला. म्हटले हे असं झालं. हा देवी ऐकली का म्हणले कथा? हा म्हणले. कीर्तनात एखाद्या डुलकी मारावी बाजूच्या धक्का द्यावा त्याला. हा ते म्हणते डोळे लावून ऐकायची सवय आहे मला. डोळे बंद करून ऐकायची सवय. डोळे बंद केल्यानंतर ऐकणारा ताल देतो, ताल देतो. ह्या ताल वेगळा, हा असा वेगळा नाही का?
येते कधी कधी शरीर थकलं ना, आता नेत्र लागल्यानंतर. अहो देवी ऐकलीत का म्हणले कथा? ते म्हणले हो हो ऐकली ऐकली. अहो देवी तुम्हाला निद्रा आली होती, हा नेत्र लागले होते, पण माझ्या कथेची चोरी झाली, चोरी झाली, ज्ञानाची चोरी झाली. कोण आहे? अंतर्ज्ञानाने पाहावं. ज्यावेळेस अंतर्ज्ञानाने पाहिलं तर ते पोपट कथा ऐकायला लागलं होतं. घेतला त्रिशूल आणि चोर चोर म्हणून त्याच्या मागच त्रिशूल घेऊन धावले. त्रिशूल घेऊन माग धावायला लागल्या. माझ्या गुह्य ज्ञानाची चोरी केली, या अमर कथेची चोरी केली म्हणून त्रिशूल घेऊन मागे धावतात. मागे धावल्यानंतर ते अंड पहिलेच फुटलेला होता. तो पोपट उडत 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 जातय कुठे? सौम्य प्राशमना त्या कुटियेमध्ये, भगवान वेद व्यासांच्या कुटियामध्ये आरडीनी जांभळी दिली. आरडीनी जांभळी व्यासांची भार्या जशी आरडीनी जांभळी दिली तसं महाराज त्या शुकाने तिच्या मुखावाटे गर्भामध्ये प्रवेश केलेला आहे. जसा प्रवेश केला तब्बल बारा वर्ष, बारा वर्ष गर्भाच्या बाहेर येत नाही. भोलेनाथ थकून गेले. म्हणतात या नऊ महिने नऊ दिवसाशिवाय हे येणार नाही, पण नऊ महिने नऊ दिवस कुठले, तब्बल बारा वर्ष भोलेनाथ निघून जातात. आणि बारा वर्षानंतर मग काय, भगवान व्यासजी म्हणतात, वेद व्यासजी, हे बाळा अरे जन्म घे, गर्भाच्या बाहेर ये. ते म्हणतात हा आता जर मी, कारण गुह्य ज्ञान असं ऐकलेलं होतं भगवान भोलेनाथांच्या, आता जर मी जन्माला आलो तर ही मोह माया मला ग्रासल्याशिवाय राहणार नाही, म्हणून नकार दिला. नकार दिल्यानंतर व्यास.